नवीन कोणीतरी कोकरे नावाचा एक अधिकारी आलेला आहे, पूर्वी आपल्याकडे होतं महापालिकेमध्ये, पण त्यांनी त्यांनी त्याची हिटलरशाही दाखवली की सकाळी कामावर आल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले आजपासून कोकरे साहेबांनी तुम्हाला कामं बंद करायला सांगितलेली आहेत. पोरांनी ग कुठल्याही अधिकाऱ्यांनी ह्या मुलांना कामगारांना कामावर घेतलं नाही, यांनी धाव घेत धाव घेतली कामगार सेनेमध्ये. मी सकाळी उठल्या उठल्या मला सांगितलं की बा असं असं सांगितलं आहे. त्याच्यानंतर बोलती काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. असे हिटलर खूप आपण पाहिलेले आहेत आपण. कुठल्या हिटलरशाहीने जर तुम्हाला का कामावर न कुठले पूर्व पूर्वसूचना देता तुम्हाला कामावर काढलं तर आम्ही बसलेलो आहोत. त्याचप्रमाणे आम्ही आज पूर्ण संपूर्ण काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर मग कोकरेंचा फोन आला, बाकी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन आला की बाबा आपण समोरासमोर बसू. मग त्याच्यानंतर इथं आल्यानंतर सांगितलं बाबा काय असं घडलं आहे आमच्या कामगारांना की चुकी काय झाली की त्यांना डायरेक्ट तडकाफडकी तुम्ही घरी बसवलेलं आहे. तर मग साधक बाधक चर्चा झाली, त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की आता आम्ही ह्यांना ॲज it is जिथं कामावर आहेत तिथं कामावर रुजू करायला सांगतोय. आणि बोलू ऐन दिवाळीच्या वेळेस तुम्हाला बोनस द्यायचं नाही म्हणून मग कामावर काढता का यांना. तर आज त्यांनी आम्हाला दोन वाजता पत्र देणार आहेत की ह्या कामगारांना कुठल्याही प्रकारचं नोकरीचा धोका राहणार नाही, जोपर्यंत यांना दुसऱ्या कंपनीमध्ये रुजू होत नाही तोपर्यंत यांचा कामाचं टेन्शन गेलेलं आहे. त्यामुळं असे किती अधिकारी आले तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशी भीक घालणार नाही. आम्ही सदैव कामगारांच्या पाठीशी उभे राहू.
आपल्याकडं सात वॉर्डातले जे परमनंट कामगार आहेत ते सगळे तीन वॉर्डात आहेत, आता टाकलेले आहेत. तर त्या त्यांना घंटागाड्यावर काम देण्यासाठी आम्ही विचार विचाराधीन होतो आणि त्यांना जर काम दिलं तर पूर्वीचे जे काही ठेक्याचे कामगार आहेत ते कमी करणंही गरजेचं होतं. हा आपल्याला ज्यावेळी सात वॉर्डात न पूर्ण एक ठेका आहे आणि परत इकडं परत आणखी ठेक्याचे कामगार देणं आणि परमनंट कामगारांना त्यात सामावून घेणंसुद्धा गरजेचं असल्यामुळं आपल्याला त्या लोकांना तिथनं परत काढणं गरजेचं होतं. परंतु आता असं आजच्या चर्चेतनं असं ठरलं की त्यांना जो नवीन कंपनीचा ठेका आहे त्यात सामावून घेईपर्यंत ते आहे त्याच परिस्थितीत काम चालू ठेवावं. तर ते त्याप्रमाणे झालेल्या चर्चेनुसार आम्ही त्या तो निर्णय घेतलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने त्यांना कमी करून त्यांना त्या दुसऱ्या कामात सामावून घेईपर्यंत आम्ही त्यांना ठेवत आहोत कामात.
एकूण किती कामगार?
ते साडेतीनशे.